ओम श्री साईनाथाय नमः. मित्रांनो, दर गुरुवारी आपण श्री साईबाबांची 11 वचनं जर नित्य नियमाने वाचतो तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही अडचण आहे, जी काही दुःख आहेत, तर त्यातून आपल्याला मार्ग मिळायला सुरुवात होते. विश्वास हा फार महत्त्वाचा आहे, कारण बाबांची वाक्यच आहे श्रद्धा आणि सबुरी. बाबांना दुसरं काहीच नको असतो, फक्त हवा असतो तो निव्वळ शुद्ध भक्तिभाव. आणि जी व्यक्ती शुद्ध भक्तिभावाने फक्त एकदा जरी त्यांचे नाव घेते तरी त्याचे अनेक मार्ग सुखकर होऊन जातात. कोणत्याही संकटातून त्याला त्वरित मार्ग सापडतो. ह्याच्यासाठी तुमची श्रद्धा ही नितांत गरजेची आहे. आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला साईबाबांची 11 वचने ही सांगणार आहे. आपण सर्वांनी ती शांत मनापासून ऐकून घ्यावीत ही नम्र विनंती. चला तर श्री साईबाबांची 11 वचने बोलायला सुरुवात करूया. ओम श्री साईनाथाय नमः. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्यांचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्यांचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य घ्या प्रचित अनुभवे. शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यासे. तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणा येथे आहे सहाय्य सर्वांस, मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो जाहला काया वाचा मनी, तयांचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझ्या पायी. ओम श्री साईनाथाय नमः. मित्रांनो, जर तुम्ही शांत श्रद्धापूर्वक पूर्ण विश्वासाने बाबांची ही 11 वचने बोलता, नित्यनियमाने ह्याचं पठण करता, तर नक्की सांगेन की आपल्या आयुष्यात चमत्कार घटित झाल्याशिवाय राहणार नाही. बाबा सदैव आपली काळजी घेतात. चला तर पूर्ण श्रद्धेने बाबांना नमन करूया. ओम श्री साईनाथाय नमः. Thank you.
Shri साईनाथाय नमः.